हं. मला सांगा तुझं नाव काय आहे?
पल्लवी
पल्लवी. आणि तुझं नाव? वेदू. तुझं? आ? विहान. ओके. बरं तुम्हाला आता अंक येतात ना? हां मोजता येतात ना? आता मी जे दाखवेल ना ते मला सांगायचं. हं, हे किती आहे?
एक
हे किती आहेत?
दोन
बरोबर सांगा किती आहेत?
तीन
तीन. शाबास. आता किती आहेत?
दोन
दोन. आता किती आहेत? पाच. अरे वा तुम्हाला कळतं पाच. आता हे किती आहे परत सांगा. एक. म्हणजे तुम्हाला अंक कळतात हां. जेवढे बोटं दाखवता येईल ना मी तेवढे तुम्हाला कळतात हां. शाबास. आता काहीच नाही आहे हे बघा आता. आता किती झाला?
अंक आहे का?
अंक आहेत का आता? मग त्याला काय म्हणतात?
हम्म बरोबर आहे बोला.
बोला ना तोंडाने बोला ना.
काय म्हणतात त्याला?
गोल गो गोल
झिरो.
गोल म्हणजे शून्य. काहीच नाही. हां? आ?
संकल्पना आहे शून्याची तिथे.
हो का? शून्य शून्य पण तुम्हाला माहिती पाहिजे ना बेटा. म्हणजे मी काहीच नाही दाखवलं म्हणजे मग काय? शून्य. आहे की नाही? हं, आता मला सांगा आता हे किती आहे?
तीन तीन
तीन. आता हे किती आहेत?
पाच
नाही.
हे किती आहेत?
नीट मोजा.
हे बघा माझे बोटं बघा.
मोजायचं ना ते.
एक दोन तीन
नाही ना.
बरोबर मजानं.
चांगलं मोजा ना.
एक दोन तीन चार चार
किती आहेत? चार आहेत. आता किती झाले?
पाच.
हं, आता किती आहे?
आता सांगितलं ना मॅडमने तुम्हाला काय?
शु शून्य.
शून्य.
शाबास. काय हुशार मुलं आहेत.